नमस्कार, Tanaya's Secret Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पायनॅपल शिरा. इथे मी अननसाचे काप घेतले आहेत. आता मी त्याच्यात चिमूटभर मीठ घालते, थोडीशी साखर घालते आणि थोडा लिंबाचा रस पिळूया. आपण ते त्याला व्यवस्थित लावून घेऊया. आता हे आपल्याला पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. मी पॅन गरम व्हायला ठेवलाय. आता त्याच्यावरती आपण हे अननसाचे काप चांगले भाजून घेऊया. एक चमचा तूप टाकते. एक साइडने मी हे कमी गॅसवरती भाजून घेतले. आता आपण हे परतून घेऊया. आपले काप छान भाजून झालेले आहेत. आता मी रवा भाजून घेते. आता इथे मी कढई तापायला ठेवली आहे. आता त्याच्यात आपण दोन चमचे तूप घालूया. तूप आपलं गरम झालंय. आता मी त्याच्यात एक वाटी रवा घालते. रवा मध्यम आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. आपला रवा छान भाजून झालाय. आता आपण हे काढून घेऊया आणि गरम पा-, पाणी गरम व्हायला ठेवूया. इथे आपण तीन वाटी पाणी गरम व्हायला ठेवूया. तीन वाटी पाण्यात एवढी छोटी वाटी मी दूध ओतते. ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता हे अननसाचे काप मी करून घेतले ते मी त्याच्यात घालते.
दोन तीन केसरचे काळे टाकते. पाण्याला छान उकळी आली आहे. आता मी त्याच्यात भाजून घेतलेला रवा टाकते. आता आपण हे छान ढवळून घेऊया. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती पाच मिनिटासाठी वाफू देऊया.
दोन मिनिटं झाली.
पाच मिनिटं झाली आहेत. आता आपण हे उघडून बघूया. हे परतून बघूया कसं झालंय. रवा छान फुलला आहे. आता मी त्याच्यात साखर घालून घेते. इथे मी पाव वाटी साखर घेते, ती आपण पूर्ण आता घालू. चांगलं मिक्स करून परत आपल्याला ह्याला साखर वितळेपर्यंत वाफवून द्यायचं. चांगला फुलला ना. थोडीशी वेलची घालूया आणि वरून तूप घालूया. इथे मी पॅन गरम करून त्यात तूप घालून काजूचे काप आणि बदामचे काप चांगले भाजून घेते. आपण ते त्याच्यात घालू. काजू बदाम आपले चांगले भाजून झाले. काढून पलटताना घे. आपला शिरा छान असा तयार आहे. आता आपण त्याला सर्व करूया. आता आपला शिरा तयार आहे. घरी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच माझे सर्व रेसिपी नक्की पहा.